पाटण तालुक्यात कोयनानगर येथे रानभाजी महोत्सवाचे आयोजन. नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला एका आगळ्या वेगळ्या आणि निसर्गाशी जोडलेल्या महोत्सवाची माहिती देणार आहोत. पाटण तालुक्यातल्या कोयनानगरमध्ये नुकताच एक अनोखा रानभाजी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. सह्याद्रीच्या हिरव्यागार डोंगररांगामध्ये लपलेल्या अनेक औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्या या महोत्सवाच्या निमित्ताने एकाच छताखाली आलेल्या होत्या. या महोत्सवात स्थानिक महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि त्यांनी जंगलातून आणलेल्या विविध प्रकारच्या रानभाज्यांचे स्टॉल लावले. या रानभाज्या केवळ चवीसाठी नव्हे, तर त्यांच्यातील औषधी आणि आयुर्वेदिक गुणधर्मासाठीही ओळखल्या जातात. या महोत्सवाच्या माध्यमातून नागरिकांना या दुर्मिळ भाज्यांची ओळख झाली आणि त्याचे आरोग्यविषयकचे फायदेही समजून सांगण्यात आले. भाजपच्या वतीने आयोजन करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी विशेषच उपस्थिती लावली. त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे भाजप अध्यक्ष अतुलबाबा भोसले यांनीही या महोत्सवाला भेट देऊन आयोजकांना आणि सहभागी महिलांना प्रोत्साहन दिले. या कार्यक्रमामुळे रानभाज्यांची विक्री तर झालीच, पण त्याचसोबत महत्त्वाची माहिती लोकांपर्यंत पोहोचली. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे स्थानिक महिलांना रोजगार मिळतो आणि त्यांच्या पारंपरिक ज्ञानाला प्रोत्साहनही मिळते. अशाच आणखी महत्त्वाच्या अनोख्या बातमीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. धन्यवाद.